मायवा, वाता चांगली होती ना माय तू.
मग आत्याबाई, तुझ्या काळ्या कृष्णानं काय खोडी केली तुला माहिती आहे का?
ए, व्यवस्थित बोल.
काय?
मा कृष्ण इतकं चांगलं आहे, कोणाचीच काही खोडी करू शकणार नाही.
एवढा चांगला आहे.
हा.
मावशीबाई, तू त्याला गण लावता, गण लावता का नाही?
हा, गणला होता, गणला होता.
किती भरला होता?
चार पाच आणि एक छटाक.
ऐ, तुझा काळा कृष्ण काय काय खोडी करतो तुला माहिती आहे का?
काय केलं?
एका दिवसाची गोष्ट.
एकादशीची गोष्ट.
आज एका दिवसाची गोष्ट.
हा.
मावशीबाई, मी माझ्या घरून चालले होते कुमारच्या घरी मटका आणायला.
बर.
मी त्या बाबाला सांगितलं, 10 सोडून 20 रुपये घे, पण मला चांगलं मटकी बनवून दे.
मग?
त्याने मटकी बनवून दिली, त्याचे दही दूध टाकून निघायला चालले ते.
हा.
तुझ्या काळा मट कृष्ण कुठून आला काय, त्यांनी बाई माठ फोडून टाकली.
ज्या टायमाला तू कुंभाराच्या घरून मटकी आणली, त्या टायमाला कशी वाजत होती?
हा. अशी टन्ना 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 टन्ना.
आता महादेवाने खडा मारला.
हा.
आता कशी वाजते?
शी बद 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 बद.
अजून 2 वर्ष चांगली वाजी.
का बरं ग?
मग अशी फप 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 फप.
ए, काय पण बोलते काय? सगळ्या मुलींच्या खोड्या केल्या त्यानं.
बरं, तू एकटीचीच नाही?
मावशीबाई, माझीच नाही, सगळ्यांची खोडी केली.
कोणाचं काय केलं का?
माझी पण खोडी केली का?
काय केलं?
तुला माहिती नाही का?
काय?
अगं, मी घरात झोपेल होते.
हा?
कुठून आला काय आला, कुशाल माझ्या लंग्याची नाडी तोडली त्यानं.
लंग्याची नाडी?
हा.
आणि तिडी कस काय हलते जाते मला?
अगं आत्याबाई, मी झोपेल होती ना.
म्हणजे झोपमध्ये बी कारभार करून टाके तो.
हा.
एवढा बेकार आहे तो.
एवढा बेकार बी लय खराब आहे तो.
असं आहे का?
त्याला शिकव, नाही तर तुला माहिती ना, सगळी गोकुळ नगरी सोडून.
नाही, नाही, जाऊ नका, जाऊ नका. अजून कोणाचं काय केलं का?
आहे ना, कोणाच्या मी केला, अजून तुला त्याच्या खोड्या केल्या. बाकीचे बेकार आहे, ते झोपेल सध्या.
अगं मावशी, माझं ते नेलं ते.
हा? ते?
मावशीबाई, ते म्हणजे काय ग?
हा? जाऊ दे, अंदर की बात है वो.
अगं ते म्हणजे काय केलं?
जाऊ दे ना, वो अंदर की बात है.
अगं ते म्हणजे काय?
जांग्या.
ऐ. काय पण बोलते का ग?
मग तुला सांगते, अंदर की बात है, अंदर की बात है.
मावशीबाई, तू त्याला शिकवलं तर ठीक, नाहीतर तुझी गोकुळ नगरी उजार करून निघावी.
हा?
चला, ए मुलींनो, चला.
ए, जाऊ नका, मी महादेवाला शिकवते.
जा, त्याला लवकर शिकून येते काळ्याला.
ए, काळ्यान कुळे नको करू.
अगं काळा कृष्ण आहे तो जाणी.
कुठे तो कृष्णा? त्याचा मायचा कृष्णा. अरे भाऊ कृष्णा, ओ कृष्णा.
पास बुलाती है, कितना सताती है. पास बुलाती है, कितना सताती है. याद तुम्हारी जब जब मुझको आती है, माँ आती है. जिनके सर पे ममता की दुआएं है, किस्मत वाले आगे जिनकी माएं है. पास बुलाती है, तेरी याद सताती है.
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तुझ्या मायची फाजल फोंडेंची.
हा?
का ग, मी आता दूध पिण्यासारखा राहिलो का?
अरे बेटा, आईला जर मुलगा कितीही मोठा असला तर तो लहानच असतो.
म्हणजे मी तुला छोटा वाटतो?
हा.
मा तू कितनी घोडी गे.
दोन चार घोडे लावून दे मामागे. बोली है.
मा तू कितनी भोली गे, तू कितनी जाडी गे.
बारीक है रे, बारीक है.
पाती पाती गे.
प्यारी प्यारी है, ए प्यारा प्यारी.
ओ मा, ओ मा, ओ मा, ओ मा, कि जो दुनिया है कितन के कांटों का तू फुलवारी है. ओ मा, ओ मा, ओ मा, ओ मा.
खबरदार!
हा?
काय खोडी केल्या गवळणीच्या?
कुणाच्या खोड्या केल्या?
गवळणीच्या.
काय?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या, चोळ्या पाड्या, कळमाजवळ धसा लावल्या म्हणे.
असं कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या, चोळ्या पाड्या, कळमाजवळ धसा लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
साड्या पाड्या, चोळ्या पाड्या, कळमाजवळ धसा लावल्या म्हणे.
कोण म्हणे?
राधिका म्हणे, गोपिका म्हणे, यमुना म्हणे, चिंगू म्हणे, गंगू म्हणे.
काय केलं म्हणे?
तो माझ्या गोधड्या म्हणे. साल्या मी हवाले की होते इथे. कोण म्हणे, किती वाजता म्हणे?
म्हणजे मी गवळींच्या खोड्या केल्या. त्या छापट्या आहे, फार छोट्या आहे त्या.
हा.
अगं आई, त्या सुद्धा फार खोडी आहे.
म्हणजे
त्यांनी
तुझ्या खोडी केल्या?
त्यांनी सुद्धा माझ्या सुद्धा खोड्या केल्या.
काय खोडी केल्या सांग.
चित लागत नाही, असं राहिलं म्हणजे चित लागत नाही. पहिले कार्यक्रम तुझं, तुझं. ताई, त्यांनी काय केलं सांगू?
काय?
काय केलं? मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं कब माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो मैया मोरी, मैं नहीं माखन खायो.
म्हणजे काय झालं?
अगं आई, माझ्या सुद्धा खोड्या केल्या.
काय केलं?
माझा मोत्याने गुंफलेला चेंडू.
हा.
आणि माझा सोन्याचा इथे लाडू.
तर?
त्या गवळीने घेतला आहे, देत नाही.
देत नाही?
नाही.
बरं, ठीक आहे, ठीक आहे.
तू
मी तुझा चेंडू आणून देते, परंतु याच्या पुढे काय अशा खोड्या करणार नाही ना?
नाही, पहिले माझा आणून दे, मग त्यांच्या खोड्या केल्या का नाही केल्या मी सांगतो.
चालेल, चालेल.
काय म्हणलो?
हो.